माझे नाव केशर भुतेकर. तर आता मुलासाठी म्हणते मी. मुलाचं जमलेवर हे काय म्हणते तर लग्नाच्या टायमाला ती म्हणे ते वरमाईला व मुलाला. मांडव तुम्ही घाला जोत सोडून सवाहात, सोडून वसवाहात नवऱ्या मुलाला, मुलाला वलई गोत नवऱ्या मुलाला, मुलाला वलई गोत. जोत सोडून सवाहात माझ्या राजस बाळाला, राजा साव बाळायला नवऱ्या मुलाला, मुलाला वलई गोत नवऱ्या मुलाला, मुलाला वलई गोत. बाळाच्या लग्नाचं वराडव झालंय थोडं, वराडव झालं थोडं माम्या मावशा, मावशा गेल्या पुढं माम्या मावशा, मावशा गेल्या पुढं. वराडव झालं तोड मायावर राजसा बाळाच्या, राजसाव बाळाच्या माम्या मावशा, मावशाव गेल्या पुढं माम्या मावशा, मावशाव गेल्या पुढं. लगन उतरल आंबा सोडून वावयरा, सोडून वावयरा लई गोताचा, गोताचा वनवयरा लई गोताचा, गोताचा वनवयरा. आंबा सोडून वावरा राज सवा बाळ माझा, राज सवा बाळ माझा लई गोताचा, गोताचा वन वैरा लई गोताचा, गोताचा वन वैरा. तुझ्या घरी करेन माझ्या घरी येल्या म्हशी, माझ्या घरी येल्या म्हशी न तुझ्या रे, तुझ्या नव हळदी दिशी रीन तुझ्या न, तुझ्या नव हळदी दिशी. माझ्या घरी येल्या म्हशी तुला सांगते सखे बाई, माझ्या राजसा बाळाच्या आईन तुझ्या न, तुझ्या नाव हळदी दिशी न तुझ्या न, तुझ्या याव हळदी दिशी. आव मांडवाच्या दारी कोण बसली हावसी, कोण बसली हावशी नवऱ्या बाळाची, बाळाची व मावयशी नवऱ्या बाळाची, बाळाची व मावयशी. कोण बसली हावशी तुला सांगते सयाबाई, सांगते ग सयाबाई नवऱ्या बाळाची, बाळाची व मावयशी नवऱ्या बाळाची, बाळाची व मावयशी. धन्यवाद.